नमस्कार मित्रांनो, आज आषाढी वारीनिमित्त केदार आणि कृष्णाच्या शाळेमध्ये दिंडी निघणार होती, म्हणून दोघांना आपण तयार करून वारकरी वेश केला होता त्यांचा आणि आम्ही शाळेत पोचलो. तर तिथे दिंडीची तयारी सुरू होती. सगळ्या मुलांचे पालक तिथे आपल्या आपल्या मुलांना घेऊन आले होते. सगळेच खूप उत्साहात होते आणि तिथे एकदम आनंदीमय वातावरण तयार झालं होतं, भक्तिमय वातावरण होतं, खूप छान वाटत होतं तिथे. केदार आणि कृष्णा नर्सरीमध्ये आहेत, त्यामुळे त्यांना दिंडीत घेऊन जाणार नव्हतो, म्हणून सगळे नर्सरीचे लहान मुलं मैदानात बसले होते. आणि मग आणि काही काही जण खेळत होते, काही जण मुलं फोटो काढत होते, काही मुलांचे पालक त्यांचे फोटो काढत होते. मुलं लहान असताना त्यांचं गोड कौतुक तर होतंच आणि आत्ताच्या मुलांना तर जरा जास्तच. आपल्या वेळेस असं काही नव्हतं, आपल्याला कोण शाळेत गेलं का हे सुद्धा विचारत नव्हतं. मग केदार आणि कृष्णा गर्दी पाहून खूपच गोंधळून गेले होते, रडायला लागले. घरी जाऊया म्हणून हट्ट करत होती माझ्याजवळ. बघा कसे फिरतात दोघे पण. पण मी त्यांना वर्गात घेऊन गेले नंतर मग ते तिथे बसले. नंतर मी त्यांना शाळेत घेऊन गेल्यानंतर कृष्णा आणि केदार वारकऱ्यांसोबत खेळत होते. काही छोटे वारकरी तिथे बसले होते. काही छोटे वारकरी तिथे बसले होते. काही मुले खेळत होती. कसे बसलेत सगळे मुले. किती छोटा कृष्ण आहे आणि तो एका वारकऱ्यासोबत खेळतोय. सगळे चिमुकले खरंच खूप सुंदर तयार होऊन आले होते. वातावरण अगदी भक्तिमय होऊन गेलं होतं. सगळे सगळे छोटे वारकरी मस्तपैकी तयार होऊन बघा कसे खात आहेत ते, मस्त दिसत होते सगळे. नंतर सगळे जेवायला, ही बघा छोटी वारकरीन कशी दमून बसली आहे बिचारी जेवायला. हा दुसरा वारकरी गेटमध्ये बसून आईची वाट पाहतोय, कधी मला घेऊन जाणार आहे म्हणून. त्याचे आई बाबा नव्हते, ती मुलं एकदम शांत गरीब गाईसारखी बसली होती. हे बघा एक वारकरी रडून तो. सगळी मुलं कशी शांत बसलेत, ज्यांचे आई बाबा नाही आहेत ते शांत बसले होते. ही बघा एक वारकरी रडते आहे, तिला दुसरा वारकरी छोटा समजवतोय. खूपच मस्त, खूपच क्यूट होते सगळी मुलं, खूपच छान वाटत होते त्यांना बघून. आणि हा एक कृष्ण गेटअपमध्ये मुलगा आला होता. माझा कृष्ण त्याच्याशी गप्पा मारतोय. काय बोलतायत ते मला पण समजत नव्हतं, दोघांची भाषा तशीच होती.
टीचर मुलांचे फोटो काढण्यात दंग होते आणि बिचाऱ्यांना काय दमवलंय टीचर लोकांना मुलांनी. हा बघा, छोटा कृष्णा रडतोय. टीचर सगळ्याशी व्यवस्थित उभा करत होत्या. टीचर मुलांचे फोटो काढण्यात त्यांना रांगेत उभं करत होते. एक मुलगी उभं राहिली की दुसरं मूल पळून जात होतं. टीचरांच्या नाकी नऊ आणून सोडलं मुलांनी. फायनली फोटो काढले त्यांनी. कोणी रडतंय, कोणी फोटो काढतंय, कोण बसलंय, कोण जेवतंय. लहानपणीचं जीवन खूपच सुंदर असतं. कोणतंही टेन्शन नाही, कोणाचा राग नाही, कोणाचा तिरस्कार नाही. लहान मुलांचे जीवन हे अत्यंत निरागस, आनंदी आणि शिकण्याचे असते. त्यांचा प्रत्येक दिवस हा साहस असतो. लहान मुले प्रत्येक गोष्टीला एक नवीन दृष्टिकोनातून पाहतात. शब्द, रंग, आकार, वेगवेगळ्या गोष्टी शिकतात. त्यांना आनंद होतो. लहान मूल त्यांच्या भावना सहज व्यक्त करतात. त्यांना आनंद, दुःख, गोंधळ यांची जाणीव असते. त्यांना खूप प्रेम द्या. त्यांना चांगल्या गोष्टी शिकवा. तेच आपल्या संस्कृतीचे आपल्या महत्त्व सांगा, कारण तेच तर आहेत आपल्या देशाचे भविष्याचे हिरो. लहान मुलांना आपण जास्त जेवढं जास्त प्रेम कराल ते तेवढे खुश राहतात. त्यांना छोट्या छोट्या गोष्टीतून आनंदी राहण्याची सवय असते. एखादी छोटी गोष्ट जरी केली तरी ते खूप आनंदून जातात. कृष्णा मला ओढतोय चल घरी म्हणून. खूपच खूपच छान वातावरण होतं. अगदीच सगळे पालक किती कौतुकाने आपल्या मुलांकडे बघतायत. खरंच आपलं लहानपणसुद्धा असंच खूप सुंदर होतं. सुंदर, खूपच सुंदर. आम्हीही फोटो काढले मुलांचे सगळ्या आणि छानपैकी आनंद एन्जॉय करून आम्ही घरी निघालो. खूप खूप छान वाटलं आम्हाला सगळ्यांना तिथं बघून. खूप छान. कृष्णा कृष्णा ते छोट्या पुंडलिकाबरोबर कसा खेळतोय. खूपच छान, खूपच सुंदर. मन अगदी प्रसन्न झालं हे बघून. खूप छान वाटलं. माझ्याही लहानपणीची आठवण आली मला. पण एवढं गोड कौतुक आपलं होत असेल, पण आपल्याला आठवत नाही आहे. असतंच, प्रत्येक आईबापाला आपल्या मुलांचं कौतुक असतं. खूप सुंदर. आत्तांच्या मुलांचं जेवढं कौतुक होतं ना, ते बघून आश्चर्य वाटते. खूप छान.